नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंकबँकच्या Dashakvedh या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहिती आहे की आपण या विशेष सिरीजमध्ये गेल्या दशकाचा आढावा घेतोय आणि नवीन दशकाबद्दलचं प्रेडिक्शन काय असेल या संदर्भात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिग्गजांशी बोलतोय. आज असेच विशेषतः माझ्या क्षेत्रातले दिग्गज आहेत टेक्नॉलॉजीतले आनंद देशपांडे सर, पर्सिस्टंट सिस्टीम्सचे संस्थापक आणि अध्यक्ष. सर, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा.
नमस्कार.
सरांचा एक इंटरव्ह्यू आपण कोविड काळात प्रकाशित केला होता आणि त्याला उदंड प्रतिसाद आला, लाखाहून अधिक व्ह्यू आले. त्यामुळं आपले सर्व प्रेक्षक सरांना ऐकण्यासाठी उत्सुक आहेत याची मला खात्री आहे. सर, माझा याच उत्सुकतेसह पहिला प्रश्न असा आहे की असं म्हणतात की गेल्या दशकात काय चांगलं झालं तर टेक्नॉलॉजीचं भलं झालं, एंड ऑफ जिओग्राफी झाली, इतके सारे बदल झाले, भारतात सुद्धा विशेषतः इंटरनेट अफोर्डेबल झालं, नवीन कंपन्या आल्या, टेक्नॉलॉजीनंच जग बदललं असं म्हणतात गेल्या दहा वर्षात. तुम्ही हे फक्त बघतायत असं नाही तर you are one of them. मला तुम्हाला विचारायचं आहे की खरंच गेलं दशक within the context of technology तुम्हाला कसं वाटलं, कसं होतं?
So Vinayak, thank you for inviting me. मागच्या वेळेस पण तुझ्याशी बोलण्यात मजा आली, त्यामुळे I am very happy आज तुझ्याशी बोलायचा हा चान्स मिळतोय. त्यामुळे आपण जर हे दशक बघितलं, म्हणजे दोन हजार दहा ते दोन हजार वीस जे आपण म्हणतोय, याच्यात दोन स्टार्टिंग आणि एंडिंग दोन्हीकडे खूप इम्पॉर्टंट डिस्कंटिन्युटीज आपण म्हणतो ना, त्या होत्या. सो टू थाउजंड नाईनमध्ये सर्वात ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस जे आपण म्हणतो ती झाली होती. त्याच्यामुळे सगळं इंडस्ट्री, इकॉनॉमी बऱ्यापैकी स्लो होती. आणि आपण जेव्हा दोन हजार दहा सुरू केलं तेव्हा we had
Sample complete. Ready to continue?